युनिट सहा गुन्हा शाखा पुणे शहर. पोलीस असल्याची बतावणी करून ज्येष्ठ नागरिकांना लुटणाऱ्या सराईतीस केले जेरबंद. दिनांक आठ सात दोन हजार पंचवीस रोजी युनिट सहा गुन्हे शाखेकडील सहपोलीस निरीक्षक मदन कांबळे व पोलीस अंमलदार लोणी हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना पोलीस अंमलदार नितीन मुंडे व कानिफनाथ कारखेले यांना ज्येष्ठ नागरिकांना पोलीस असल्याची बतावणी करून लुटणारा सराईत रेकॉर्डवरील आरोपी नामे मोहम्मद राजू इराणी, वय वर्ष एकतीस, राहणार पटारे वस्ती, लोणी काळभोर, पुणे हा एम आय टी कॉर्नर या ठिकाणी येणार असल्याची माहिती मिळाली. सदर माहितीच्या अनुषंगाने नमूद ठिकाणी सापळा रचून सदर सराईत आरोपीस होंडा शाईन या मोटरसायकलसह ताब्यात घेतले. त्याच्याकडे तपास केले असता त्याने त्याचे इतर साथीदारांसह वाघोली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तेहतीस पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे नऊ चार तीन पाच व शिरूर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर चारशे शहाण्णव भारतीय न्यायसंहिता कलम दोनशे चार तीनशे सोळा दोन तीनशे अठरा चार तीन पाच गुन्हे केल्याचे निष्पन्न झालेले आहे. सदर आरोपीकडून एक लाख रुपयांची होंडा कंपनीची शाईन एस पी मोटरसायकल व छप्पन हजार रुपयांचे सात ग्रॅम वजनाची सोन्याची अंगठी असा एकूण एक लाख छप्पन हजार रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आलेले आहे. सदर कामगिरी माननीय अपर पोलीस आयुक्त पुणे शहर श्री पंकज देशमुख, माननीय पोलीस उपायुक्त आर्थिक व सायबर पुणे शहर अधिकार्यालय गुन्हे विवेक मासाळ, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे दोन राजेंद्र मुळीक, पोलीस निरीक्षक युनिट सहा गुन्हे शाखे वहीद पठाण यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा शाखा युनिट सहाकडील सहपोलीस निरीक्षक राकेश कदम, सहपोलीस निरीक्षक मदन कांबळे, पोलीस अंमलदार बाळासाहेब सकटे, नितीन मुंडे, सारंग दळे, कानिफनाथ कारखेले, प्रशांत कापुरे, निरीश नाणेकर, सुहास तांबेकर, ऋषिकेश ताकवणे, सचिन पवार, ऋषिकेश व्यवहारे, शेखर काटे, नितीन धाडगे, बाळासाहेब तनपुरे यांनी केलेली आहे. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.